मी नागरिक फौंडेशन आयोजित युवा आरंभ बालसंस्कार कार्यशाळा उत्साहात संपन्न. कराड तालुक्यातील शेनोली येथे मी नागरिक फौंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता दोन दिवसीय बालसंस्कार कार्यशाळा म्हणजेच युवा आरंभ उत्साहात संपन्न झाली. या विशेष कार्यशाळेमध्ये शालेय वयामधील मुलामुलींचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता विविध विषय खेळांच्या माध्यमातून बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकास होण्यासाठी स्वओळख, नेतृत्व विकास, नातेसंबंध, मुलगा मुलगी समान, भारतीय संविधान, मानवी हक्क, जीवन कौशल्य, आपले ध्येय निश्चित कसे करावे या विषयावर विविध खेळांच्या माध्यमातून यशदाचे प्रवीण प्रशिक्षक संजय साठे, Sharad Gade, पक्षी व पर्यावरणप्रेमी प्राध्यापक सुधीर कुंभार यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेमध्ये सम्राटनगरमधील पस्तीसपेक्षा जास्त विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले होते. तसेच शेनोली येथील ज्येष्ठ नागरिक भीमराव गायकवाड, दत्तू चौका गायकवाड, वसंत कांबळे आदी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. बालसंस्कार कार्यशाळा युवा आरंभ या कार्यशाळेचे आयोजन व उपस्थित यांचे स्वागत मी नागरिक फाउंडेशनचे अध्यक्ष विद्याधर गायकवाड यांनी केले.
मोठा बॉक्स, छोटा बॉक्स, मोठा बॉक्स, छोटा बॉक्स, मोठा बॉक्स, छोटा बॉक्स, मोठा बॉक्स, छोटा बॉक्स.